राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. आज तुम्हाला बसल्या बसल्या व्यायाम करायचा आहे. बसल्या बसल्या सुटलेलं पोट कमी करायचं आहे. बसल्या बसल्या कंबर एकदम बारीक करून टाकायची आहे. हो मित्रांनो, एकदम सोपे व्यायाम आहे. ना गुडघेदुखी होईल, नाही कंबरदुखी होईल, नाही पाठदुखी होईल, नाही काहीच. फक्त बसल्या बसल्या हे व्यायाम करा मित्रांनो. बघा कितीही मोठं पोट असू द्या आणि कितीही निघालेलं कंबर असू द्या, एकदम कमी आणि एकदम सपाट होऊन जाणार आहे मित्रांनो. खूप सोपा व्यायाम आहे. लगेच जाऊया आपल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा. आता बसले ना, उजवा हात वर घेऊन जायचा आहे आणि डावा हात हे बघा या पद्धतीने. दोन्ही व्यायाम दोन्ही साईडनं करायचा आहे. उजवा साईड, बाजू साईड, दोन्ही साईडनं. जितकं तुम्हाला साईडला ताण देता येईल ना तितका द्यायचा आहे. म्हणजे तुमचं कंबर पण बारीक होईल आणि तुमचं सुटलेलं समोरचं पोट पण कमी होईल. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. यातच दुसरा व्यायाम देते. आता दुसरा व्यायाम कसा आहे, आता बसल्या बसल्याचे ना, फक्त बसल्या बसल्या तुम्हाला काय करायचं आहे हे बघा या पद्धतीनं फक्त थोडा हातांना क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. जसं आपण अगोदर जसं जुन्या काळामध्ये ना रवीनं ताक हलवायचे त्या पद्धतीनं पूर्ण तुमचं खांदे, तुमचे आर्मचा फॅट, बाजूचा फॅट, तुमचा पाठीचा फॅट, तुमचा मानाचा फॅट पूर्ण याने कमी होऊन जाणार आहे. आणि बसल्या बसल्याचे फक्त एक पाय हलकासा उचलायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. यातच आता तुम्हाला मी तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हातांना मानेच्या मागे लॉक करायचं आहे आणि जितकं तुम्हाला पाठीमागे जाता येईल ना तितकं मागे जायचं आहे, परत पुढं येऊन जमावायचं आहे. बघा, पोट पूर्ण ताणायचं आहे, जितकं ताणता येईल तितकं ताणायचं आहे, श्वास सोडायचा आहे. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला बसल्या बसल्याच तीस टाईम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुमचं पोट आणि तुमचं जी बेंबीच्या खालची जी चरबी आहे ना, बसल्या बसल्या व्यायाम ह्या व्यायामाने पूर्णपणे कमी होऊन जाणार आहे. आता हे बघा, हातांना पुढं घ्यायचं आहे, फक्त जितकं तुम्हाला मागे खेचता येईल ना तितकं खेचायचं आहे मित्रांनो. बसल्या बसल्याचे चाळीस टाईम करायचा आहे, वीस वीसचा सेट घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. याच्यामध्येच आपला पुढचा व्यायाम आहे. सगळे व्यायाम तुम्हाला बसल्या बसल्याचे मित्रांनो एकदम सोपे. सकाळी ज्यावेळेस उठाल ना बेडवरून, उठल्या उठल्या जरी केले तरी बघा खूप लवकर तुमचं वजन, तुमचं पोट, तुमचं कंबर कमी होऊन जाणार आहे. यातच आता तुम्हाला मी शेवटचा व्यायाम देते. काय करायचं आहे, याच पद्धतीनं बसलेले आहेत, फक्त जितकं जोरात करता येईल ना तितकं जोरात घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं कंबर, तुमच्या पोटाला चांगल्या पद्धतीनं ताण, चांगल्या पद्धतीनं पीळ पडला पाहिजे. हा व्यायाम करायचा आहे पन्नास टाईम. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सगळेचे सगळे व्यायाम तुमच्या कंबर आणि पोट कमी करणार आहे मित्रांनो. खूप सोपे, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.